Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खडवली येथील जी.के.एस. महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी हँड्स कबड्डी स्पर्धेत पटकावला द्वितीय क्रमांक. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी.के.एस. कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी 23 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा हँड कबड्डी असोसिएशनच्या वतीने आयोजित हँड कबड्डी स्वतंत्र चषक 2025-26 या स्पर्धेत सहभाग घेतला होता. ही स्पर्धा चॅम्पियन स्पोर्ट पार्क, पोगा, भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेत भाग घेऊन उत्कृष्ट सामने खेळले गेले. जी.के.एस. महाविद्यालयाच्या कुमारी सुप्रिया जाधव, जान्हवी दामले, कामिनी बोंबे, दिव्या भंडारी, जिज्ञासा पाटील आणि अदिती चिलवंते या विद्यार्थिनींनी हँड कबड्डी स्पर्धेत खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन करीत द्वितीय क्रमांक पटकावला. सर्व विद्यार्थिनींचे जी.के.एस. महाविद्यालयाच्या संचालिका कविता शिकतोडे तसेच मुख्याध्यापक डॉक्टर बी.एल. जाधव, उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे, महाविद्यालयाच्या क्रीडा शिक्षिका हर्षला विक्रम विशे व बाळाराम पांडुरंग चौधरी यांनी कौतुक करत पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जी.के.एस. कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थिनींच्या या यशस्वी कामगिरीबद्दल कल्याण तालुक्यात सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन केले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.